साक्षीला आहे. इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नाही. कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा मग स्वातंत्र्य लढा असेल, बरं का, स्वातंत्र्य लढा असेल, इतकंच कशाला, या मुंबईचा लढा असेल, संयुक्त महाराष्ट्र लढा असेल, अयोध्या आंदोलन असेल, या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते. त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये होते, हे शूरासारखे मर्दासारखे काम करत होते, बरं का. हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही, हे लोक कधी पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाही, हे काहीच घडवू शकले नाही. मुळात ह्यांचा जो देश आहे, हे म्हणतात की दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला. हा देश जो आहे हा दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा दोन हजार चौदा नंतरच निर्माण झाला, हे लक्षात घ्या. आणि अयोध्या आंदोलन हे त्या आधीच आहे. मी काल म्हटले पळपुट आहे, हे रणछोडदास आहे, ते पळपुट आहे. इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहिला पाहिजे. शिवसेना या आंदोलनात कुठे होती? भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला, की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसैनिकांनी केलंय, भाजपने केलेलं नाही. हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे. पळून गेले. लालकृष्ण अडवाणी यांचं नंतरचं स्टेटमेंट पहा तुम्ही. अडवाणी जे होते रथयात्रेच्या निमित्तानं, पण ते म्हटलं की आमचं काम नाही. मग कोणी गेलं? आकाशातून मारेकरी आले होते, ते शिवसैनिक होते. लोणचा असेल, चटणी असेल, मिरची असेल, बरं का, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे, शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली, पळून नाही गेले पळपुट्यांसारखे, पळून नाही गेले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट. ते भगोडे नव्हते हिंदुत्वाचे. तेव्हा ह्यांचं काय आहे, यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये. दोन हजार चौदा नंतर जन्माला आलेली बालकं आहेत, त्यांना आधीचा भारत, आधीचा इतिहास, आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही. यांचं ना महाराष्ट्रात लढ्यात योगदान, यांचं ना मुंबईत लढ्यात योगदान, यांचं नाव यांचं नाव ब्याण्णव साली मुंबईत इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा, ना त्यांचं ह्यांच्यामध्ये योगदान. स्वातंत्र्य लढ्यात ते कुठे औषधाला दिसत नाहीये. कुठे आहेत हे? लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं. त्यांचं काम आहे लो-, लोकांनी बनवलेली लोणची पापड विकत बसायची.
स्वतः काय बनवायचं नाही, स्वतः काय करायचं नाही. जे लोक म्हणतात दोन हजार चौदा साली भारत निर्माण झाला, मग त्यांचा जन्म ह्या लोकांचा दोन हजार चौदा नंतर झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आधीचा इतिहास माहीत नाही. इतिहास खूप मोठा आहे या देशाला, या देशाला आणि या देशाचा हिंदुत्वाचा इतिहास फार मोठा आहे.
सर, जिस
त्यांना यांचं इतिहासाची काही घेणं देणं नाही. तेव्हा आम्ही होतो, कारण आम्ही इतिहासाच्या पानावरती आमचं नाव त्या लढ्यात शिवसेनेचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलेलं आहे. कोठारी बंधू हे शिवसैनिकच होते, सगळ्यांना माहिती आहे.
सर, को लेकर
महाजन सर सर महाजन असं म्हणतायत.
आणि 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 शिवसेनेचे त्यावेळचे सगळे खासदार, मग मोरेश्वर सावे असतील, विद्याधर गोखले असतील, सतीश प्रधान असतील, हे सगळे आमदार खासदार अयोध्येच्या भूमीवर, मनोहर जोशी असतील, उपस्थित आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळे लोक शिवसेनेचे हे त्या खटल्यातले आरोपी आहेत. मग हे लोणच्या एवढे नव्हतं, मग लोणच्यानं आरोपी का केलं? ते आरोपी आहेत. रमाकांत पांडे आमचा आरोपी आहे, पवन पांडे आमचा आरोपी आहे मुख्य. त्याला माहिती आहे का या माणसांना काय? हे कुठे होते? हे बिळात लपले होते तेव्हा. बोला,
सर, हिंदी में आप लोग राम मंदिर को लेकर जिस तरह से आपने आज अ, सामना में भी लिखा है बकायदा, अ, जिस तरह से जो राजनीति की जा रही है, जो बयानबाजी हो रही है, ये।
महाजन. हिंदी में जानना चाहेंगे.
बात ऐसी है, राम मंदिर ये राजनीति करने का विषय नहीं है.